आईला भेटण्यापूर्वीच काळाने तरुणावर घाला घातला. एका वळणावर आला आणि काळाने त्याच्या आयुष्याचा शेवट केलाय. या घटनेत अपघाताच्या मृत्यूपेक्षाही तरुणाच्या जीवनातील घडामोडीवर नीतीने जरासुद्धा दया दाखवली नाही. ही मनाला चटका देणारी घटना गडहिंग्लज तालुक्यात घडली आहे. अशोक रामू पाटील, वय 35, राहणार गुडेवाडी, तालुका चंदगड. हा तरुण आईला भेटण्यासाठी बुधवारी रात्री गुडेवाडीला निघाला. कारण होतं अशोकच्या पुतणीचं 16 फेब्रुवारीला लग्न होतं आणि याच लग्नाचं नियोजन करण्यासाठी अशोक लग्नाआधी घरी येत होता. वास्तविक अशोकच्या लग्नानंतर तो कागल तालुक्यातील बामणी या गावात घर जावाई म्हणून राहत होता, तर त्याची पत्नी कोल्हापूरच्या CPR हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होती. तर अशोक हा सासऱ्याची शेती बघायचा. सारं काही आनंदात चाललं होतं. त्याला एक मुलगा देखील झाला. पण नीती एखाद्याच्या बाबतीत क्रूर चेष्टा करते. अशोकचे दोन भाऊ याआधीच अपघातामध्ये मृत्युमुखी पडले होते. तर त्यांच्या मुलाची देखभाल करण्यासाठी अशोक रात्रंदिवस काबाड कष्ट करायचा आणि हेच नीतीला बघवले नाही. पुतणीचे लग्न म्हणून अशोक शेतातील कामं उरकून रात्री 9 वाजण्याच्या सुमारास बामणीहून गुडेवाडीला एकटाच निघाला. पुढे गडहिंग्लज तालुक्यातील हरळेगावच्या एका वळणावर आला आणि त्याचा गाडीवरील ताबा सुटला. त्यामुळे तो थेट एका झाडावर जाऊन आदळला. ही धडक एवढी भीषण होती की अशोकचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे पुतणीचं लग्न पाहण्याचं त्याचं स्वप्न अधुरंच राहिलं.